श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. गुरुवारचे करा हे उपाय. या उपायाने श्रीमंती वाढते, गजकेसरी योगाचं मिळतं फळ, अष्टलक्ष्मीची होते प्राप्ती. गुरुवारी केळीच्या झाडाशी आणि कच्च्या दुधाशी संबंधित उपाय केला तर गजकेसरी योग तुमच्यासाठी फलदायी ठरू शकतो. तुमच्या कुंडलीत गजकेसरी योग नसल्यास तरीही या उपायामुळे तुम्हाला खूप फायदा होईल. तर हा उपाय काय आहे नेमका हे जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला जाणून घेऊया. गुरुवार हा गुरु ग्रह बृहस्पती आणि भगवान विष्णू यांच्या पूजेसाठी समर्पित दिवस आहे. या दिवशी श्रीहरी विष्णू आणि देव गुरु बृहस्पतीची पूजा केल्याने पापे नष्ट होतात आणि सर्व इच्छा पूर्ण होतात असे मानले जाते. गुरुवारी केळीच्या झाडाशी आणि कच्च्या दुधाशी संबंधित उपाय केला तर गजकेसरी योग तुमच्यासाठी फलदायी ठरू शकतो. तुमच्या कुंडलीत गजकेसरी योग नसला तरीही या उपायामुळे तुम्हाला खूप फायदा होईल आणि त्यामुळे अष्टलक्ष्मी साध्य होऊ शकेल. पैशांची तंगी दूर करता येईल. आपण गुरुवारी कच्चे दूध आणि केळीच्या रोपाशी संबंधित उपाय केले तर गजकेसरी योग तुमच्यासाठी फलदायी ठरू शकतो. गुरु आणि चंद्राच्या युतीमुळे गजकेसरी योग तयार होतो, ज्यामुळे व्यक्तीला अष्टलक्ष्मीची प्राप्ती होते. तर चला जाणून घेऊया हे उपाय कधी आणि कसे करावेत. गुरुवारी ब्रह्ममुहूर्तावर किंवा पहाटे 3 ते 7 वाजेच्या दरम्यान आपण केळीच्या मुळाशी कच्चे दूध अर्पण करावे. या काळात तुम्हाला कोणताही मंत्र वगैरे म्हणण्याची गरज नाही. तुम्हाला केळीच्या झाडाच्या मुळाशी सलग 41 दिवस कच्चे दूध अर्पण करावे लागेल. आजूबाजूला केळीचे रोप नसेल तर तुम्ही ते तुमच्या घरी कुंडीत लावू शकता. केळीच्या रोपात भगवान विष्णू आणि देवगुरु बृहस्पती वास करतात. दूध हे चंद्राचे प्रतीक मानले जाते. गुरुवारी केळीचे रोप आणि कच्चे दूध एकत्र केल्यास तुमच्यासाठी गजकेसरी योग तयार होईल. गुरुवारी हा उपाय केल्याने तुम्हाला स्वतः देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळू शकतो. हा उपाय केल्याने अष्टलक्ष्मी, चिरकालीन लक्ष्मी, स्थिर लक्ष्मी आणि अखंड लक्ष्मी मिळते. माणसाच्या आयुष्यात संपत्ती आणि समृद्धीची कमतरता त्यामुळे राहत नाही. गुरुवारी पैसे मिळवण्यासाठी काही उपाय आहेत. गुरुवारी तुम्ही भगवान विष्णूंसह देवी लक्ष्मीची पूजा करावी. देवी लक्ष्मी ही चंचल आहे, परंतु जेव्हा तुम्ही तुमच्या घरात भगवान विष्णूंसह देवी लक्ष्मीचे आवाहन करता तेव्हा ती तुमच्या घरात कायमस्वरूपी वास करू शकते असे मानले जाते. त्यामुळे गुरुवारचे हे उपाय नक्की करा व अष्टलक्ष्मीला प्राप्त करून घ्या व गजकेसरी योगाचे फळ मिळेल. तर असे हे सर्व उपाय आहेत. हे जर तुम्हाला आवडली असेल माहिती तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन माहिती यामार्फत तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.